वॉटर एअर कूलरमध्ये हा पार्ट्स वापरला जातो. याला वॉटर पंप जलपरी म्हणतात. याचा उपयोग कूलरमध्ये पाणी सर्क्युलेशनचं हे काम करत असते. कूलरला जे हनीकॉम्ब्स लावलेले असतात त्या कनेक्शनद्वारे नळी टाकून ह्या वॉटर पंपला केले जाते. ह्या वॉटर पंपमधून हा पाणी इथून इनलेस, याला इनलेस म्हणतात, इनलेसमधून पाणी आणि इथून आउटलेस, हे जे बूच आहे हे बूच इथं लावून याला एक नळी फिट केली जाते. नळीद्वारे याचं हनीकॉम्बला कनेक्शन केलं जातं. हनीकॉम्बला पूर्णपणे पाणी सर्क्युलेशन होऊन आपणास कूलर थंडी हवा देत असते. वॉटर इनलेस, वॉटर आउटलेस. त्यानंतर ही सप्लायची वायर आपल्या पॉवर सप्लाय, मेन पॉवर सप्लायला कनेक्शन केले जाते. ह्या वॉटर पंपमध्ये वेगवेगळे प्रकाराच्या असतात, लहान मोठे, जसा कूलरची आपली कॅपॅसिटी असते त्या पद्धतीने वॉटर पंप असतो. प्रत्येक कूलरमध्ये हा वॉटर पंप वापरला जातो. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.